गोदावरी नदी प्रकट दिनानिमित्त पैठण गोदाकाठी कमल तीर्थावरील मोक्षघाटावर बुधवारी सायंकाळी राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने हजारो दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. सायंकाळी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांच्या हस्ते गोदामातेचे विधिवत गंगापूजन करून महाआरती करण्यात आली आहे. यावेळी राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने मोक्षघाटावर दिवे लावण्यात आले होते. हजारो दिव्यांच्या प्रकाशाने गोदाकाठावर लखलखाट झाला होता. प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा गोदावरी पुरस्कार यंदा विरंगुळा परिवाराला देण्यात आला आहे. यावेळी चेअरमन विलास भुमरे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुषार पाटील, हरिभक्त परायण विनीत महाराज गोसावी, नगरपालिका मुख्याधिकारी संतोष आगळे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, नामदेव खराद, बाळासाहेब माने, प्रशांत जगदाळे, संदीप आहेर, सोमनाथ परळकर, महेश जोशी, किशोर चौधरी, शहादेव लोहारे, अरुण काळे, श्याम पंजवानी, भाऊ निवारे, संजय सोनवणे, संतोष गव्हाणे, कपिल कावसनकर, अमोल जाधव, संदीप काळे, ज्योती काकडे यांच्यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आणि दिवे लावायचे आहेत.
वर्षापासून गोदावरी प्रकट दिन हा साजरा केला जातो.
आपण जेवढं जास्त उभा राहू इकडे तेवढी हवा आडली जाईल आणि आपले दिवे लागले जातील.
आज खरं पैठणकराला आनंद उत्सव आहे का आपल्या ज्या गोदावरीचा जन्म इथे झाला त्याचा जन्मदिवस आपण साजरा करतो. आज गेल्या अकरा वर्षापासून हा गोदावरी प्रकट दिन साजरा केला जातो. राजमुद्रा ग्रुपच्या वतीनं नदी घाटावरती, गोदावरी तीरावरती दीपोत्सव साजरा केला जातो. मी पैठणकरांच्या वतीनं राजमुद्रा ग्रुपचे मनापासून आभार मानेल आणि अभिनंदन करेल का एक त्यांनी चांगला.
शांतीब्रह्म एकनाथ महाराज पैठण क्षेत्रावर आज गोदावरीशी जन्मोत्सव साजरा होत असताना आनंद वाटतो. गेले अकरा वर्ष राजमुद्रा ग्रुपमार्फत आम्ही हा गोदावरीचा जन्मोत्सव साजरा करतो. अकरा हजार दिवे लावून या दीपोत्सवाची आणि गोदावरीची आरती करतो. हा करण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की ही गोदावरी स्वच्छ व्हावी, कारण गोदावरीसारखी गंगा आपल्या महाराष्ट्रातून आणि आपल्या मराठवाड्यातून जाते, हे परमभाग्याचं लक्षण आहे.
सर्व पैठणकर महिला आणि बंधू भगिनी सर्वजण लावण्याचा प्रयत्न करतात, पण हवा थोडी जास्त आहे, आपण परत प्रयत्न करू.
कारण गोदावरी मातेचं किंवा जी जगातले चार तत्व आहेत ते उपकारासाठी आहेत महाराज, आणि त्या उपकारातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोदावरी माता आहे.
आपल्या सर्व महिला भगिनी, पुरुष मंडळ सर्वांचं राजमुद्रा प्रतिष्ठान तर्फे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
ती उपकार करत जात असते.
आपण सर्वजण दरवर्षी या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहतात, त्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढते.
जीव असतील, प्राणी असतील, वनस्पती असतील, या सगळ्यांना ही गोदावरी जीवनदायिनी आहे आणि या जीवनदायिनीचा जन्मोत्सव साजरा करण्याचं भाग्य आम्ही आम्हाला प्राप्त होतंय, हेच आमचं परमभाग्याचं लक्षण आहे.
खूप सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात आजचा कार्यक्रम संपन्न करतोय.
आणि या गोदावरीच्या कार्यासाठी जे जे काय कार्य करतात त्या अशा लोकांना आम्ही प्रत्येक वर्षी गोदावरी पुरस्कार जाहीर करत असतो. यावर्षी गोदावरीची स्वच्छता अभियानासाठी गेली अनेक वर्षापासून काम करणारे विरंगुळा या सामाजिक संस्थेतना यावर्षीचा आम्ही पुरस्कार देत असताना आनंद वाटला.
सर्वप्रथम गोदावरी प्रकट दिनाच्या निमित्ताने सर्वांना, सर्व भाविक भक्तांना, महिला भगिनींना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आज आपल्या ह्या कमलतीर्थ या स्थानावर आपण राजमुद्रा राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं गोदावरी प्रकट दिनाचे आयोजन अतिशय भव्य दिव्य असे आयोजन राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय तुषारदादा पाटील यांच्या वतीने तसेच कोल्हापूरकर दादा आपेगावकर यांच्या सहकार्याने अतिशय सुंदर अशा प्रकारे लखलखत्या दिव्यांचा इथे प्रकाश झळकतो. ह्या गोदाकाठावर खूप सुंदर असं वातावरण निर्मिती आजच्या ह्या दिवशी तयार होते. या निमित्त मला एकच सांगायचं की आज थोडंसं दिव्यांचा लखलखाट हवा असल्या कारणाने थोडा कमी आहे. प्रत्येक वर्षी हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला जातो, अतिशय आनंद वाटतोय की सगळे भाविक भक्त आतुरतेने ह्या कार्यक्रमाची वाट बघत असतात. धन्यवाद.